कश्मीर येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्याच्या निषेधार्थ विश्व हिंदू परिषद दल वर्धातर्फे आतंकवाद्यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळला. 9 जून रोजी जम्मू काश्मीरमधील वैष्णोदेवी कटरा येथून शिवखोडी येथे जात असताना हिंदू यात्रेकरूंना घेऊन जाणाऱ्या बसवर पाकिस्तान समर्थित इस्लामिक जिहादी दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला, ज्यात 10 निष्पाप हिंदू यात्रेकरू मारले गेलेत. या क्रूर गुन्ह्याने संपूर्ण देश हादरला आहे आणि तीव्र संताप व्यक्त केला. जम्मू आणि काश्मीर अनेक दिवसांपासून पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्याचा फटका सहन करत आहे. कलम 370 हटवल्यानंतर आशेचा किरण निर्माण झाला आहे, पण तरीही दहशतवाद्यांचे मनोधैर्य खचले नसल्याचे दिसून येत आहे. हिंदूंना टार्गेट करून मारण्याच्या घटना वाढल्या असून या सगळ्यामागे पाकिस्तानचा हात स्पष्टपणे दिसत आहे. देशाच्या नव्या सरकारच्या शपथविधीवेळी असे धाडसी कृत्य करून इस्लामी दहशतवाद्यांनी देशाचे सार्वभौमत्वाला आव्हान दिले आहे. बजरंग दल मारल्या गेलेल्या हिंदू यात्रेकरूंना श्रद्धांजली अर्पण करतो, परंतु या घृणास्पद कृत्याबद्दल तीव्र संताप व्यक्त करतो. तुम्हाला विनंती करतो, केंद्र सरकारला अशा कारवायांवर पूर्ण नियंत्रण मिळवण्यासाठी निर्णायक आणि कठोर पावले उचलण्याचे निर्देश द्या आणि अशा घटकांना आश्रय देणाऱ्या अंतर्गत आणि परदेशी घटकांवरही कठोर आणि योग्य कारवाई करण्यात यावी.